मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातला पहिला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत सादर केला. या सादर केलेल्या अर्थसंकल्पात महत्त्वाच्या आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यावर परिणाम करणाऱ्या घोषणा नेमक्या कुठल्या होत्या, कुठले निर्णय होते ते समजून घेऊयात. या अर्थसंकल्पातला मोदी सरकारचा ऐतिहासिक निर्णय म्हणजे 12 लाखापर्यंतचं उत्पन्न असणाऱ्यांना करमुक्त केलं गेलं. 12 लाख उत्पन्न असणाऱ्यांना आता कुठलाही कर नसणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे पुढील आठवड्यात नवं आयकर विधेयक मांडलं जाणार आहे. सरकार कोविड नंतर देशाची आरोग्य व्यवस्था मजबूत व्हावी यासाठी प्रयत्नशील आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून कॅन्सरसह 36 महत्त्वाची औषधं स्वस्त केली, त्यावरची कस्टम ड्युटी हटवली जाणार आहे. उद्योग विश्वाला आणि नवीन स्टार्टअपला बूस्ट करण्यासाठी सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. यामध्ये ST SC महिलांना स्टार्टअपसाठी प्रत्येकी 2 कोटी दिले जाणार आहेत. तर देशातील उत्पादन क्षेत्रालाही विशेष महत्त्व देत सरकारनं अनेक निर्णय घेतलेत आणि त्यातलाच एक भाग म्हणजे भारताला खेळणी उत्पादनाचं आंतरराष्ट्रीय केंद्र बनवलं जाणार आहे. विशेषतः भारतात येणारी खेळणी ही चीनमधून येते, त्यामुळे भारताच्या या निर्णयाचा मोठा परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा या बजेटमध्ये झाली. यामध्ये किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखावरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. तर डाळीसाठी 6 वर्षासाठी आत्मनिर्भर योजना राबवली जाणार आहे.